नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्मार्ट शहरं सामान्यांसाठी मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. दक्षिण नवी मुंबई हे देशातलं पहिलं स्मार्ट शहर. विकासाचा वेग कायम राखण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या एकत्रित प्रयत्नांची गरज, पंतप्रधान. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भातले गोपनीय दस्तावेज पंतप्रधान कार्यालयाकडून राष्ट्रीय संग्रहालयाकडे सुपूर्द. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या चौथ्या क्रिकेट कसोटीवर भारताची मजबूत पकड. आणि चेन्नईमध्ये अनेक भागात पाणी ओसरायला सुरुवात. आणि आता सविस्तर वृत्त. सिडको नवी मुंबई दक्षिण या स्मार्ट सिटी प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. या प्रकल्पांतर्गत सिडको नवी मुंबईच्या दक्षिण विभागात 2019 पर्यंत 7 विभाग विकसित करणार आहे. यासाठी सुमारे 35,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. या प्रकल्पासंदर्भात विशेष उपाययोजना करण्यात येणार असल्यामुळे अतिक्रमणाचा प्रश्न उद्भवणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या संबंधितांच्या सर्व चिंतांची योग्य ती दखल घेतल्याचं सांगून या प्रकल्पासाठी ज्यांची जमीन संपादित केली आहे त्यांना विशेष भरपाई मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिली. स्मार्ट सिटी प्रकल्पाचं उद्घाटन करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरणार असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. देशाच्या प्रगतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारांनी एकत्र काम करणं गरजेचं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. हिंदुस्तान टाइम्सच्या नेतृत्वविषयक परिषदेत ते काल नवी दिल्लीत बोलत होते. वेगानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी भारत एक असल्याचं जगभरात ओळखलं जातं. हा वेग कायम राखण्यासाठी केंद्र आणि राज्यांनी एकत्र काम करायला हवं. देशाच्या प्रगतीत राज्यांची महत्त्वाची भूमिका आहे. केवळ केंद्रामुळे नव्हे तर या राज्यांच्या सहकार्यानंच देशाची प्रगती होईल, असं पंतप्रधान म्हणाले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भातले 33 गोपनीय दस्तावेज पंतप्रधान कार्यालयाकडून राष्ट्रीय संग्रहालयाकडे सुपूर्द करण्यात आले. पंतप्रधान कार्यालयाचे प्रधान सचिव नृपेंद्र मिश्रा यांनी राष्ट्रीय संग्रहालयाच्या संचालकांकडे हे दस्तावेज साठवणूक आणि डिजिटायझेशनसाठी दिले आहेत. पंतप्रधान कार्यालयाकडे असलेले 58 दस्तावेज राष्ट्रासाठी खुले व्हावेत यासाठी कार्यवाही सुरू असल्याचं समजतं. नेताजींच्या जयंतीला त्यांच्या संदर्भातले गोपनीय कागदपत्र उघड केले जातील असं गेल्या ऑक्टोबरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं.
आज जागतिक मृदा दिन. मृदेमुळे सजीवांचं पालनपोषण होतं. मृदेची सुरक्षा आणि संवर्धनाबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. 1 इंच मृदाथर जमिनीवर तयार होण्यासाठी 300 ते 500 वर्ष लागतात. मातीमध्ये 45% रासायनिक घटक, 5% सेंद्रिय घटक, 25% पाणी आणि 25% हवा असे घटक असतात. या घटकांचं योग्य प्रमाण राहिल्यास कृषी उत्पादनात वाढ होते. त्यामुळे जमिनीची सुपीकता टिकवून ठेवणं आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे. नवी मुंबईतल्या डॉक्टर DY Patil रुग्णालयात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल करण्यात आलं. समाजानं आपल्याला मोठं केलंय याचं भान ठेवत समाजाचा उतराई होण्याची गरज आहे. हे काम डॉक्टर DY Patil यांनी केलंय असं मुख्यमंत्री म्हणाले. या कक्षामुळे गरजू रुग्णांना मदत मिळणार आहे. मुख्यमंत्री मदत निधीच्या पलीकडे जाऊन रुग्णांना मदत करण्याची गरज असल्याचं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. शाळा म्हटली की विद्यार्थी आणि शिक्षक हे समीकरण अपरिहार्य. मात्र चंद्रपूरमध्ये सावली तालुक्यातल्या विहीरगाव गावात जिल्हा परिषद शाळा आहे. इथं पहिली ते चौथीचे विद्यार्थी आहेत. या शाळेला एकच शिक्षक आहे आणि तोही कधी रजेवर तर कधी शाळेच्या पंचायत समितीच्या बैठकीत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी शाळेला चक्क कुलूप ठोकलं. शाळेला शिक्षक हवा या मागणीसाठी शाळेच्या आवारात आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत शाळेत शिक्षक येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं विद्यार्थी आणि पालकांनी सांगितलं. प्रशासन मुलांच्या भवितव्याशी खेळत आहे असा आरोप पालकांनी केला, तर वारंवार मागणी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं शाळा व्यवस्थापनाचं म्हणणं आहे.
या भागामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या प्राथमिक शिक्षणाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या शिक्षणाची व्यवस्था नाही आहे. आज तालुक्याचं बघायलाच गेलं तर या ठिकाणी 35 किलोमीटर तालुक्याचं मुख्यालय आहे. मग इथलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे जे मूल आहे या मुलांचं भवितव्य न बघता इथलं प्रशासन आमच्या मुलांसोबत खेळ करतो आहे. याबाबत आम्ही रोष व्यक्त करतोय आणि आमचं मूल कोणी शाळेत जाणार, जोपर्यंत आम्हाला इथं पूर्णवेळचे शिक्षक देणार नाही तोपर्यंत आमचे मूल शाळेत जाणार नाही, हा आमच्या मुलांनी आणि पालकांनी आमचा एक निर्णय घेतलेला आहे.
आजपर्यंत आम्ही खूप कंप्लीट केला, युवपर्यंत कागदपत्र पूर्ण दस्तावेज केले, पण आजपर्यंत आम्हाला असेच ते एक महिना झाला, आम्हाला असेच उद्या पाठवतो आज पाठवतो असे करू करू पुरा एक महिना झाला, पण अजूनपर्यंत इथे शिक्षक आलेला नाही. त्यासाठी आम्ही हा आंदोलन कालपासून आम्ही सुरू केला आहे. असं खूप दिवस झाले, वारंवार त्यांना शिक्षण अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही कळवलं, पण त्याचा काहीच आम्हाला निकाल दिला नाही. म्हणून आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलं.
शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करण्याबाबत राज्य शासनानं दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची मुदत गेल्या 30 नोव्हेंबरला संपली. या दरम्यान दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी शाळांमधून काय कार्यवाही केली जात आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
मुलांचं दप्तर उघडलं की त्यात पाठ्यपुस्तकं, वह्या, डबा, मुख्य विषयांची 6 पुस्तकं, वर्कबुक्स, कंपास पेटी, रंगपेट्या आढळतात. याशिवाय खेळांच्या सरावासाठीचे युनिफॉर्म, साहित्य त्यांच्या दप्तरात आढळतात आणि हे दप्तराचं ओझं ही चिमुकली विना तक्रार वाहताना दिसतात. शाळेत जाता येताना स्टेशन, बस आणि रिक्षा स्टँडपर्यंत दप्तराचं ओझं वाहून नेताना मुलांचे हाल होतात. त्याचे दुष्परिणाम मुलांच्या शरीरावर होताना दिसतात. शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराच्या ओझ्याची समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकारनं स्वतंत्र शासन निर्णय काढत दप्तराच्या वजनावर मर्यादा आणल्या आहेत. त्यानुसार विद्यार्थ्यांनी आपल्या शारीरिक वजनाच्या 10% वजनापर्यंतचे दप्तर शाळेमध्ये नेणं अपेक्षित आहे. हे ओझं कमी करण्यासाठी शाळांमधून मुख्याध्यापकांनाही त्याविषयी जनजागृती करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी देण्यात आलेली मुदत संपली आहे. डिसेंबर महिना सुरू होऊन 4 दिवस उलटले आहेत. त्यामुळे हे पाहणं गरजेचं आहे की शाळांनी मुलांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्यासाठी नेमकी काय पावलं उचलली आहेत.
केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालय, भारतीय कापूस महासंघ आणि कापूस महामंडळ यांच्या वतीनं 74व्या आंतरराष्ट्रीय कापूस सल्लागार समितीची 6 ते 11 डिसेंबर दरम्यान मुंबईत बैठक होणार आहे. केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग महामंडळाच्या आयुक्त डॉ. कविता गुप्ता यांनी काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोष कुमार गंगवार यांच्या हस्ते 7 डिसेंबरला बैठकीचं उद्घाटन होणार आहे. कापसाच्या लागवडीपासून ते त्याचं वस्त्रात होणारं रूपांतर ही यावर्षीची संकल्पना असून कापसाशी निगडीत अर्थकारणाला चालना देणं हे मुख्य उद्दिष्ट असल्याचं गुप्ता यांनी सांगितलं. या परिषदेदरम्यान विविध विषयांवरील चर्चासत्रांचं आयोजन करण्यात येणार आहे. अपंगांच्या कल्याणासाठी शासनाकडून विविध योजना राबवल्या जातात, तसंच सवलतीही दिल्या जातात. मात्र संबंधित विभागाकडून त्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी अशी अपंगांची अपेक्षा आहे. 2011च्या जनगणनेनुसार अकोला जिल्ह्यात 10,500 अपंग असून त्यामध्ये अस्थिव्यंग, कर्णबधीर, मूकबधीर, अंध तसंच मानसिक आजारानं पीडितांचा समावेश आहे. अपंगत्वावर मात करून समाजात स्वतःचं स्थान निर्माण करणारे भगीरथ बियाणी यांनी अकोल्यातल्या MIDCत साबण निर्मितीचा छोटेखानी कारखाना टाकलाय. कुटुंबातल्या आणखी 4 जणांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला. हा कारखाना वाढवण्यासाठी मदत मिळाली तर आणखी काही गरजूंना रोजगार उपलब्ध होऊ शकतो अशी त्यांची धारणा आहे.
Business management, information system, social sciences, language and literature, a need for 2020 या विषयांवर कोल्हापुरात हुपरी इथं आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. ही परिषद 2 दिवस चालणार असून ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर शिवराम भोजे यांच्या हस्ते या परिषदाचं काल उद्घाटन करण्यात आलं. ग्रामीण भागातल्या तरुणांना तसंच उद्योजकांना स्वतःचे उद्योगधंदे उभारण्यासाठी शोधनिबंधाच्या माध्यमातून केलेल्या सर्वेक्षणाचा लाभ होईल असं मत भोजे यांनी यावेळी व्यक्त केलं. या परिषदेत ऑस्ट्रेलिया, इराक, श्रीलंकेसह सुमारे 350 संशोधक, प्राध्यापक आणि विद्यार्थी सहभागी झाले आहेत. विविध विषयांवर 119 शोधनिबंध या ठिकाणी सादर करण्यात येत आहेत. तसंच उपस्थित तज्ज्ञ मंडळी मार्गदर्शनही करत आहेत. ग्रामीण भागात अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय परिषद पहिल्यांदाच आयोजित करण्यात आली आहे. पाणी टंचाई विरोधात रायगड जिल्ह्यात पेणपासून अलिबागमधल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काल हंडा बाईक मोर्चा काढण्यात आला. खारेपाट विभागातल्या 45 ते 50 गावांना मानवनिर्मित पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. या गावांमध्ये 25 वर्षांपासून पाणी टंचाई आहे. मात्र लोकप्रतिनिधींनी या समस्येकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोर्चा आल्यावर उपजिल्हाधिकारी किरण पाणबुडे यांनी आंदोलनकर्त्यांचं निवेदन स्वीकारलं. समस्येवर तोडगा निघाला नाही तर आंदोलन अधिक उग्र करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
आमच्या इथे पाणी नाहीये, रस्ते नाहीयेत. आजपर्यंत आम्ही या दरिद्र्यात जगलोय. या दरिद्र्यात कोणी आमच्याकडे लक्ष दिलं नाहीये.
वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची आंदोलनं झाली, त्यांनी पाण्यासाठी आग्रह धरला, राजकीय पक्षांकडे गाऱ्हाणे गायले, परंतु हा प्रश्न सुटत नाही. आणि हा प्रश्न सुटत नसल्यामुळं ह्या सगळ्या गावातल्या लोकांना कुठलाही पक्षाचं बॅनर न वापरता एकत्र यावं लागलं आणि आंदोलन करावं लागतं. मला वाटतं ही दुर्दैवी आणि शर्मेची गोष्ट आहे. सगळ्यात जास्त पाऊस रायगडमध्ये पडतो आणि अशा परिस्थितीमध्ये रायगडमधल्या लोकांना रस्त्यावर पाण्यासाठी रस्त्यावर यावं लागलं, तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उद्या मुंबईत दाखल होणाऱ्या अनुयायांसाठी मध्य रेल्वे नागपूर आणि सोलापूरहून मुंबईसाठी 11 विशेष गाड्या सोडणार आहे. दादरच्या चैत्यभूमीवर मोठ्या संख्येनं येणाऱ्या अनुयायांची गर्दी लक्षात घेऊन या गाड्या सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली. मुंबई महापालिकाही दरवर्षी विविध प्रकारच्या सोयीसुविधा पुरवते. त्याबाबतचा आढावा पालिका आयुक्त अजोय मेहता यांनी घेतला. मुंबई बाहेरून येणाऱ्या अनुयायांकरता आरोग्य तपासणी, भोजन मंडप, वैद्यकीय सेवा, पिण्याचं पाणी, फिरती शौचालयं अशा सुविधा पुरवण्यात आल्या आहेत.
क्रिकेट. दिल्लीतल्या फिरोजशाह कोटला मैदानावर सुरू असलेल्या चौथ्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यावर भारतानं पकड घेतली असून पहिल्या डावात 213 धावांची आघाडी घेतली आहे. अजिंक्य रहाणेच्या धडाकेबाज 127 धावा आणि आर अश्विनची अर्धशतकी खेळी तसंच कर्णधार विराट कोहलीच्या 44 आणि शिखर धवनच्या 33 धावांमुळे भारताला 334 अशी मोठी धावसंख्या उभारता आली. भारतानं पहिल्या डावात केलेल्या 334 धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाची चांगलीच दमछाक झाली. भारतीय गोलंदाजांच्या प्रभावी माऱ्यापुढे टिकाव धरू न शकलेल्या पाहुण्या संघानं पहिल्या डावात सर्व बाद 121 धावांपर्यंतच मजल मारली आहे. रवींद्र जडेजानं दक्षिण आफ्रिकेचे 5 गडी बाद केले, तर आर अश्विन आणि उमेश यादवनं प्रत्येकी 2 फलंदाजांना तंबूत पाठवलं. हॉकी. रायपूरमध्ये आयोजित जागतिक हॉकी लीग अंतिम स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात आज भारताच्या पुरुष संघाची बेल्जियमशी लढत होणार आहे. गुरुवारी झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात भारतानं ग्रेट ब्रिटनला 2-1 असं नमवलं होतं. आजच्या सामन्यात विजयी होणाऱ्या संघाची अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाशी लढत होणार आहे. काल झालेल्या उपांत्य सामन्यात ऑस्ट्रेलियानं नेदरलँडला 3-1 असं नमवून अंतिम सामन्यात प्रवेश केला आहे. चेन्नई आणि किनारपट्टीजवळच्या जिल्ह्यात पावसानं काल विश्रांती घेतली, त्यामुळे बचाव कार्यानं वेग घेतला आहे. पुरात अडकलेल्यांना पाणी आणि खाद्यपदार्थांचं वाटप करण्यात येत असून मदत कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. पावसानं विश्रांती घेतल्यानं शहरात साचलेल्या पाण्याचा निचरा होतोय, त्यामुळे हळूहळू जनजीवन पूर्वपदावर येत आहे. काही प्रमाणात रेल्वे आणि विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. मात्र काही भागात अजूनही पाणी साचल्यानं विद्युत सेवा खंडित ठेवण्यात आली आहे. दूरसंवाद यंत्रणा आणि रस्ते वाहतूक ठप्प असल्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करण्यात अडचणी येत आहेत. राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक, वायुसेना, नौसेना आणि लष्कराचे जवान मदतकार्य करतायत. एनडीआरएफच्या पथकांनी आतापर्यंत 10,000 जणांना सुरक्षित स्थळी हलवलंय. केंद्रीय आरोग्य मंत्रालयही मदतकार्यात सहभागी झालं आहे. पूरग्रस्तांना आरोग्य सेवा पुरवण्यात येत आहेत, तसंच पुरानंतर रोग पसरणार नाहीत याची काळजी घेतली जात आहे. अनेक सामाजिक आणि स्वयंसेवी संस्थाही मदतीसाठी पुढे आल्या आहेत. किनारपट्टीच्या भागात 2 दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तमिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांनी पूरग्रस्त भागाची हवाई पाहणी केली. पाहणीनंतर पंतप्रधानांनी 1000 कोटी रुपयांचा आणखी निधी देण्याची घोषणा केली. हवामान. राज्यात येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्मार्ट शहरं सामान्यांसाठी मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. दक्षिण नवी मुंबई हे देशातलं पहिलं स्मार्ट शहर. विकासाचा वेग कायम राखण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या एकत्रित प्रयत्नांची गरज, पंतप्रधान. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भातले गोपनीय दस्तावेज पंतप्रधान कार्यालयाकडून राष्ट्रीय संग्रहालयाकडे सुपूर्द. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या चौथ्या क्रिकेट कसोटीवर भारताची मजबूत पकड.
आणि चेन्नईमध्ये अनेक भागात पाणी ओसरायला सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.